मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार, मराठी मातीचा योच आहे आसार. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर, दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर. हे शंभू शंकरांचं नव राजगड नावर. शिवबाराज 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 राजार, शिवबाराज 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 राजार. मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार, मराठी मातीचा योच आहे आसार. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर, दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नाव. हे शंभू शंकरांचं नव राजगड नावर. शिवबाराज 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 राजार, शिवबाराज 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 राजार. हित पाय ठेवण्याआधी चार दोस्ता कर बर, कन कन रुद्र बनला शिवरायांचा आधार. वार खाय वनवा कसा कसा तुला झेपल, वार खाय वनवा कसा कसा तुला झेपल. मराठा योता मराठा योता उभी बादशाही ठोकल. शिवबाराज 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 राजार, शिवबाराज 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 राजार.